हॅलो हॅलो हा कोण जी गुणरत्न बोलताय का हां सर कोण बोलता सर नमस्कार हा वंदे मातरम सर वंदे तुम्ही मी पुण्यातून बोलतोय बोला ना सर हा तर आपण सर मी सहाजन जाधव बोलतोय साजन जाधव साजन जाधव बोला ना सर काय नाही सर आपण वकील आहेत कायदेतज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद मचे भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप वगैरे मला तुम्ही बघा त्यांनी बघा कोणी जर मला नाही त्याचा दादा बी काढतो ते काय काय लागून गेलेले नाहीत प्रमोद महाजन साहेबात प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे मी सन्माननीय नेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराच्या काय करतो आम्ही आम्ही सुद्धा लो, लोक नेते गोपीनाथरावजी मुंडे तुम्ही फोन करायला वकील वकिलांच्या गाडी मी फोडणार तू लायकित राहा लायकीत लायकीत राहत्रे लायकीत राहा प्रकाश महाजन यांच्यावरती राजसाहेबांच्या वरती बोलायचं एवढी तुझी लायकी नाही तुझ्यासारखी अशी ऐक ना तू नाही तू तू ऐक ना तू ना आए। आए। ना। तू हॅलो हॅलो हा कोण जी गुणरत्न बोलताय का हा सर कोण बोलता सर नमस्कार वंदे मातरम सर वंदे मातरम तुम्ही मी पुण्यातून तुम बोलतोय बोला ना सर हा तर आपण सर मी सहाजन जाधव बोलतोय साजन जाधव साजन जाधव बोला ना सर काय नाही सर आपण वकील आहेत कायदेतज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद महाजनचे भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप वगैरे बघा त्यांनी बघा कोणी जर मला नाही त्याचा दादा मी काढतो ते काही काही का, लागून गेलेले नाहीत प्रमोद महाजन साहेबांचा प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे मी सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराच्या काय करतो कोणा आम्ही आम्ही सुद्धा लो, लोक नेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत तुम्ही काय मला फोन करायले वकिलांचे बोलायचे ते वकील वकिलांच्या दिवशी पुणे दिसून तुझी गाडी मी फोडणार तू लाईकीत राहा लात लाईकीच राहा लाईकीच राहा प्रकाश माझ्या नाट्यावरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलाय तेवढी तुझी लायकी नाही तुझ्यासारखी अशी ऐक ना तू तर नाही तू तू ऐक ना तू बिल्डिंगचा ना... तो ऐक ऐक ना हुवाडा फोनचा पुत्र आहे तू